Pavitra portal shikshak bharti phase two निवड याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, फेज वनची प्रक्रिया जवळपास पार पडलेली आहे. आता लवकरच फेज टूसाठी संस्था व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका पोर्टलवर जाहिराती देतील व त्यानुसार या स्टेटच्या मार्कांवर फेज टूची प्रक्रिया पार पडेल. मग आपल्याला प्रश्न पडलेला असेल की फेज टू जाहिरातीसाठी नेमकं कोण उमेदवार पात्र व कोण उमेदवार अपात्र ठरतील हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया मित्रांनो, फेज टूसाठी नेमके कोणते उमेदवार पात्र राहतील. तर साहजिकच या ठिकाणी फेज वनमध्ये विथ इंटरव्ह्यू व विदाऊट इंटरव्ह्यू यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची निवड न झालेली आहेत, म्हणजे ज्यांना कमी मार्क होते व ते विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू कोणत्याही याच्यासाठी पात्र ठरलेले नाही, अशा उमेदवारांचे साहजिकच फेज टूसाठी विचार होईल आणि ते उमेदवार निवडीस पात्र राहतील. दुसरं बघूया, फेज वनमध्ये निवड झाली पण निवड झालेल्या गटापेक्षा वरच्या गटासाठी ते पात्र राहतात. म्हणजे समजा एखादा उमेदवार विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यूला एक ते पाचसाठी तो पात्र झालेला आहे, पण तो त्याला जास्त मार्क असतील आणि त्याची पात्रता म्हणजे त्याची व्यावसायिक पात्रतासुद्धा वरच्या दर्जाची असेल तर तो साहजिकच सहा ते आठ, आठ ते नऊ किंवा आठ न अकरावी बारावीसाठी तो या ठिकाणी त्याचा विचार होईल, तो पात्र ठरतो या ठिकाणी. पुढचा अजून बघूया, संस्थेत मुलाखतीत गैरहजर असेल एखादा उमेदवार किंवा संस्थेने त्याची निवड केलेली नाही, दहापैकी किंवा पाच उमेदवारांपैकी एका उमेदवाराची निवड केली, मग राहिलेले नऊ उमेदवार त्या ठिकाणी त्यांची निवड होत नाही, असे उमेदवार सुद्धा फेज टू साठी पात्र ठरतात मित्रांनो. आता पुढचं बघूया नेमकं कोण कोण उमेदवार अपात्र ठरतील. जर समजा फेज वनमध्ये निवड होऊन जॉईनिंग घेतलेले उमेदवार, ज्या उमेदवारांची फेज वनमध्ये विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये त्याची निवड झालेली आहे ते उमेदवार जॉईन झालेले आहेत, असे उमेदवार जवळपास अपात्र ठरतात. पण फेज वनमध्ये निवड झाली आणि तेच उमेदवार परत त्याच गटासाठी, म्हणजे समजा एक ते पाचसाठी त्याची निवड झालेली आहे आणि त्यांनी जॉईनिंगसुद्धा घेतलेली आहे, तो उमेदवार पुन्हा एक ते पाच या गटासाठी या ठिकाणी पात्र होणार नाही, तो अपात्र म्हणूनच त्या ठिकाणी ओळखला जातो. अशा पद्धतीने पात्र कोण अपात्र कोण असे उमेदवार आपण या ठिकाणी थोडक्यात बघितलेले आहे. आता लवकरात लवकर फेज टूच्या याद्या लागो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.